नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या साखळी सामन्यात मुंबई इंडियन्सला पराभवाला सामोरं जावं लागलंय. सलग पाच सामने गमावलेल्या गतविजेत्या आर सी बीच्या संघानं मुंबईवर अकरा धावांनी मोठा विजय नोंदवलाय. मुंबई इंडियन्स संघानं मुंबईतील ब्रेबॉर्न स्टेडियमवर आजवर एकही सामना गमावला नव्हता, पण आर सी बीनं मुंबईचा पराभव करत एक मोठा ऐतिहासिक विजय मिळवलाय. केंद्रीय क्रीडा मंत्रालय कुस्ती महासंघाबाबत काय निर्णय घेतं याकडे लक्ष लागून होतं. अखेर क्रीडा मंत्रालयानं कुस्ती महासंघावरील निर्बंध हटवले आहेत. या निर्णयामुळे देशांतर्गत स्पर्धा आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी राष्ट्रीय संघांची निवड करण्याचा मार्ग सुकर झालाय. मात्र अम्मान येथे होणाऱ्या आशियाई चॅम्पियनशिपसाठी निवड चाचणीही घेता येणार आहे. भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेननं ऑल India बॅडमिंटन चॅम्पियनशिपच्या पुढील फेरीत प्रवेश केलाय, तर एच एस प्रणॉय पहिल्या फेरीतच बाहेर पडलाय. लक्ष्य सेननं पहिल्या फेरीत चिनी तैपेईच्या सुली यंगचा तेरा एकवीस, एकवीस सतरा, एकवीस पंधरा असा पराभव केला. कसोटी क्रिकेटला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त जगातील सर्वात जुने क्रिकेट खेळणारे देश ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्यात होणारा सामना दिवस रात्र असेल. हा एकमेव कसोटी सामना अकरा ते पंधरा मार्च दोन हजार सत्तावीस दरम्यान ऐतिहासिक अशा मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवर खेळला जाईल. क्रिकेट ऑस्ट्रेलियानं जाहीर केले की पुरुषांच्या कसोटी क्रिकेटच्या दीडशे वर्षांच्या पूर्ततेसाठी कसोटी सामना हा गुलाबी चेंडूनं खेळला जाईल. चॅम्पियन्स ट्रॉफीमधून परतल्यानंतर के एल राहुलनं कर्णधार पदाबाबत एक मोठा निर्णय घेतलाय. राहुलनं I P L दोन हजार पंचवीस मध्ये दिल्ली कॅपिटल्सचे कर्णधार पदाची ऑफर नाकारली आहे. एक खेळाडू म्हणून संघात अधिक योगदान देऊ इच्छित असल्याचं त्यानं सांगितलंय. राहुल हा I P L मधील सर्वात सातत्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या खेळाडूंपैकी एक आहे. दोन हजार अठरा ते चोवीस पर्यंत खेळल्या गेलेल्या I P एलच्या सात पैकी सहा हंगामात त्यानं पाचशेहून अधिक धावा केल्या आहेत. अमेरिकेतील धावण्याच्या रिले स्पर्धेत एका खेळाडूनं केलेल्या खळबळजनक कारनाम्याची सध्या जगभरातील क्रीडा विश्वात चर्चा आहे. धावताना इतर स्पर्धकांकडून आपला पराभव होणार असल्याचं लक्षात आल्यावर एका खेळाडू युवतीनं तिच्या हातातील दांडका त्या सहस्पर्धकाच्या डोक्यात घातलाय. त्यात ती खेळाडू जखमी झाली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर आता सध्या मोठा व्हायरल होतोय.
चिपळूणमध्ये डेरवण युथ गेम्स दोन हजार पंचवीस महोत्सवाचा खो खो स्पर्धेनं प्रारंभ झाला. या स्पर्धेत खो खोमध्ये चौदा व अठरा वर्षांखालील मुले व मुलींच्या संघासह महाराष्ट्रभरातील साठ संघांनी भाग घेतलाय. चौदा वर्षांखालील मुलांच्या गटात चोवीस संघ, मुलींच्या गटात चौदा संघ, अठरा वर्षांखालील मुलांच्या गटात सोळा संघ आणि मुलींच्या गटात सहा संघांचा सहभाग आहे. चार दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत खेळाडू, प्रशिक्षक व मार्गदर्शक असे मिळून एकूण नऊशे जण सहभागी आहेत. ऑस्ट्रेलियाचा माजी यष्टीरक्षक फलंदाज मॅथ्यू वेड यानं I P एलमध्ये सहाय्यक प्रशिक्षक म्हणून पुनरागमन केलंय. वेड I P L दोन हजार पंचवीस साठी गुजरात टायटन्सच्या कोचिंग स्टाफमध्ये सामील झालाय. तो तीन वर्षांनी I P एलमध्ये सामील होणार आहे. एक खेळाडू म्हणून मॅथ्यू वेड दोन हजार बावीस मध्ये I P L champion बनलेल्या गुजरात संघाचा देखील एक भाग होता. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.